रामराज ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा अतिशय दिमाखदार पद्धतीने साजरा करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष विक्रांत हॅप्पी होमचे संचालक श्री गंगाधर कारभारी जाधव हे होते. यांनी आपल्या भाषणामध्ये विद्यार्थ्यांनी जीवन जगत असताना आपल्या मातेशी इमान राखून जगामध्ये क्रांती करावी, वेगवेगळ्या व्यवसायात उतरून आपल्या परिवाराचा व देशाचं नाव लौकिक करावं असं प्रोत्साहन विद्यार्थ्यांना दिलं. तसेच कार्यक्रमांमध्ये NASHIK बोर्ड प्रथम आलेल्या विद्यार्थी व सीईटीमध्ये नव्याण्णव पॉईंट त्र्याण्णव मार्क मिळवलेल्या श्री रोहित चव्हाण या विद्यार्थ्याला एकवीस हजार रुपये प्रोत्साहन म्हणून पारितोषिक देण्यात आलं आहे. तसेच जेईई या परीक्षेमध्ये उत्तीर्ण मार्क मिळवून I I T Madras मिळवलेल्या वेदांत कुलकर्णी या विद्यार्थ्याला देखील एकवीस हजार रुपये प्रोत्साहन म्हणून पारितोषिक देण्यात आलं आहे. तसेच मेडिकलच्या नीट या परीक्षेमध्ये अनुष्का पवार या विद्यार्थिनीने सहाशे दोन मार्क मिळवून कॉलेजमध्ये पहिला येण्याचा मान मिळवला आहे. याच कार्यक्रमामध्ये नव्वद टक्केच्या पुढील सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला असून अनेक पालकांनी आपले विचार मांडून रामराज कॉलेजने आपल्या पाल्यांचा बौद्धिक क्षमता, भवितव्याचा दृष्टिकोन कसा बदलावा याबाबत मनोगत देखील व्यक्त केला आहे.
जमलेल्या सर्व पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, खरं तर मी म्हणायला हवं होतं जमलेल्या माझ्या सर्व छत्रपतींच्या मावळ्यांनो आणि सावित्रीच्या लेकींनो, अर्थ हा आहे, तुम्ही मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीमध्ये जा, मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीचे सीईओ बना, खूप चांगली बाब आहे, पण याबरोबर आपली नाळ आपल्या आई वडिलांशी, आपल्या गुरुजनांशी, आपल्या मातीशी ही कंटिन्यू असली पाहिजे, हा त्या पाठीमागचा उद्देश होता आणि आपल्या विद्यार्थ्यांनी हा ठेवायचा आहे असं मी या मंचावरून आपणा सर्वांना सांगू इच्छितो. इथून बाहेर पडण्यावर बरेच विद्यार्थी वेगवेगळ्या शहरामध्ये जाणार आहेत. मी माझ्या सर्व पालकांना एक आत्मविश्वास देतो, हे कुठल्याही शहरामध्ये जाऊ द्या, ते आपला डंका पेटवणार. त्या शहरामध्ये गेल्यावर माझी विद्यार्थ्यांना विनंती आहे, ज्या पद्धतीने आज आपण एक संस्कारक्षम विद्यार्थी, एक ध्येय ठरवलेला विद्यार्थी म्हणून वागतोय, याच वेळेने तुम्हाला पुढचे चार वर्ष सहा वर्ष त्या शहरामध्ये वागायचं आहे. अनेक चांगले वाईट अनुभव आपल्या पाठीशी असतील, त्या परिसरामध्ये वेगवेगळे मित्र तयार होतील, कुठला मित्र चांगला, कुठली मैत्रीण चांगली हे विचारपूर्वक बघावं. आज हा निरोप समारंभ आहे, हा निरोपावर त्यांनी दोन शब्द बोलले. हा जरी निरोप समारंभ असला तरी या पुढचं जे कार्य आहे हे तुम्हाला अशाच पद्धतीने, अशाच साहसाने आपल्याला करायचं आहे. एक्झाम झालेले आहेत, रिझल्ट लागलेले आहेत, अजून पुढचे ऍडमिशन सुरू होणार आहे, अजून सुरू झालेले नाही. आम्ही आपल्याशी हितगुज साधत आहोत, ऑनलाईन ऑफलाईन. मी प्रत्येक पालकाला, प्रत्येक विद्यार्थ्याला पुन्हा एकदा आत्मविश्वासाने सांगतो, तुमच्या पाल्याचं ऍडमिशन होईपर्यंत ही संस्था, हा परिवार तुमच्या पाल्याबरोबर असणार आहे. त्यामुळे कुठलंही मनामध्ये शंका कुशंका ठेवू नये. मी माझ्या पहिल्या ऑनलाईन सेशनमध्ये सांगितलं की ज्याला वन पर्सेंटाईल असेल अशा विद्यार्थ्याला सुद्धा आम्ही चांगल्या कॉलेजपर्यंत पोहोचवणार. तुम्ही फक्त सिस्टम बरोबर साथ देत राहा.
शिक्षक हे आहेत, हे फार कष्टाने उभी केलेली ही संस्था आहे आणि त्यांनी अथक प्रयत्न घेऊन आपल्याला या यशापर्यंत पोहोचवलेलं आहे. मी मुलांना हे पण सांगेन की आपल्या पालकांनी, आईवडिलांनी आपल्याकरता इतके कष्ट केलेले आहेत की त्यांना इथून पुढे तुमची जबाबदारी आहे त्यांचा सांभाळ करायची. काही रिटायर होतील, काही बिझनेसमधून रिटायर होतील, सर्व्हिसमधून रिटायर होतील, पण त्यांना प्रत्येकाला अपेक्षा असते आपल्या नातवाबरोबर खेळायची आणि ती त्यांना आपल्या घरी ठेवून प्रत्येकाने ती संधी त्यांना दिली पाहिजे. तो त्यांचा हक्क आहे. तेव्हा प्रत्येक विद्यार्थ्यांनी तुम्ही अमेरिकेत जा, इंग्लंडला जा, कुठेही जा, तुमचे आईवडील तुमच्याबरोबर ठेवा, त्यांचा तुमच्या नातवंडाबरोबर खेळायचा हक्क अबाधित ठेवा. त्यानंतर मी सर्व विद्यार्थ्यांना, त्यांच्या पालकांना यापुढे असंच कष्ट करा, असेच तुमच्या बुद्धिमत्तेला तेज द्या आणि यशस्वी व्हा असे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
माझ्या अपेक्षेपेक्षा खूप जास्त यश त्याने मिळवलं, याचं पूर्ण श्रेय रामराज टीमला आहे. मी पुन्हा एकदा रामराज टीमचे मनपूर्वक धन्यवाद देतो. धन्यवाद म्हणता येणार नाही, मी त्यांच्या कायमच ऋणात राहू इच्छितो. सर्व विद्यार्थ्यांची आणि पालकांची एक जबाबदारी आहे की कुठल्याही मोठ्या क्लासला आपल्या विद्यार्थ्यांना किंवा आपल्या मित्रमंडळी, नातेवाईकांच्या मुलांना न पाठवता सर्वांनी रामराज क्लासमध्येच आपल्या हितचिंतकांना किंवा आपल्या परिवारातील नातेवाईकांना, त्यांच्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन घेण्यासाठी आपण प्रोत्साहित केलं पाहिजे. आपण या सर्वजण आपण या क्लासचे स्टार प्रचारक आहोत. रामराज टीमचे आपण कुटुंब, एक कुटुंब आहोत आपण सर्व मिळून, आणि या कुटुंबाला आपण अजून खूप मोठं करायचं आहे. हा वटवृक्ष असाच बहरत राहो अशी मी सर्व रामराज टीमला एक, अ, शुभेच्छा देतो आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी, अ, खरोखर, अ, त्यांचे धन्यवाद देतो.
रामराज परिवार ही एक चळवळ असून प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देऊन त्याचा परिपूर्ण विकास कसा होईल यावर लक्ष केंद्रित करते. प्रत्येकाने उच्च ध्येय ठेवावे आणि आपल्या मेहनतीच्या जोरावर जगभर डंका पेटवावा अशी महत्त्वाकांक्षा प्राध्यापक राम घायाळ यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केली आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री नितीन पाटील व अभिषेक विस्पुते यांनी केले आहे. कार्यक्रमासाठी असंख्य विद्यार्थी व त्यांचे पालक उपस्थित होते. सर्व रामराज ज्युनियर कॉलेजचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या प्रयत्नाने हा गुणगौरव सोहळा संपन्न झाला आहे. तुषार ढेबले, ATAL NEWS, NASHIK.